जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज गाथा, अभंग क्रमांक 225. आम्ही गोवळीन रानटे, नभो जनांतिळ धिटे, सिदोरीचा करू काला, एक वांटितो एकाला, खेळू आपा आपणांशी, आमुची ती आह्यंपाशी, मिळालोणी नेणते, तुका कान्होबा भोवते. भावार्थ बघूया. चरण 1. आम्ही गोवळीन रानटे, नभो जनांतिळ धिटे. तुकाराम महाराज येथे स्वतःला आणि सर्व भक्तांना गोवळ्यांसारखे निरागस, साधे, निष्कपट समजतात. आम्ही रानटी याचा अर्थ उद्धट नाही, तर अलौकिक दुनियेच्या दिखाव्यापासून दूर, नैसर्गिक साधेपणात रमणारे असा आहे. आम्ही जगातील चातुर्य, कपट, गणित, व्यवहार यांत फार निपुण नाही. ज्ञानाच्या मोजमापाने आम्ही कदाचित कमी असू, परंतु आमच्या अंतःकरणात निर्मळ प्रेम आणि बाल्यासमान भाव आहे. जनांतील धिटे नभो म्हणजे आम्ही मोठ्या मानाने, अहंकाराने, पदसंपत्तीच्या जोरावर इतरांवर प्रभाव टाकणारे नाही. आम्हाला कोणी पाहावे, कौतुक करावे अशी अपेक्षा नाही. आम्ही फक्त कृष्णाच्या प्रेमात भिजलेले, त्याच्या दृष्टीने महत्वाचे असलेले सामान्य लोक. रानटी म्हटल्याने आमची भक्ती रानात उगवलेल्या फुलासारखी, न कळत फुलणारी, सुगंध पसरवणारी, पण स्वतःचे कौतुक न करणारी. तुकाराम म्हणतात, देवा तू आम्हाला मोठेपणा दिला नाही याचं दुःख नाही, पण तू आम्हाला तुझ्या प्रेमाचे धन the less, तेच आम्हाला पुरेसे आहे. आम्ही जगाच्या राजकारणाचे लोक नाही, आम्ही तुझ्या हृदयातील जागेसाठी जगणारे गोप आहोत. ध्रुवपद बघू. सिदोरीचा करू काला, एक वांटितो एकाला. ही ओळ अतिशय सुंदर आहे. गाई चाऱ्याला गेलेले लहान गोपाळ आपापली सिदोरी म्हणजे डब्बा, खाण्याची पिशवी उघडून एकमेकांमध्ये वाटतात. कोणाला कमी जरी मिळाले तरी ज्याच्याजवळ अधिक आहे तो स्वतःहून वाटू पाहतो. तुकाराम महाराज सांगतात की भक्तांचे जीवन असेच असते, निष्काम, वाटणारं, प्रेम देणारं. ते भाकरी असो, सुख असो किंवा आपली कमाई. खरी भक्ती म्हणजे माझ्याकडे आहे म्हणून मी ठेवतो नव्हे, तर माझ्याकडे आहे म्हणून मी तुला देतो. भक्त समाजात लोभ राखून ठेवणे, स्वतःच्या गरजांना सर्वात महत्त्व देणे नसते. देवाला सर्वात प्रिय काय तर वाटणे, कारण देव स्वतःही अनंत देणारा आहे. ही ओळ असेही सुचवते की भक्तांमध्ये अहंकार नसतो, श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद नसतो. जसे कृष्णाच्या बरोबरचे गोपाळ खेळताना सर्व समान असतात, तसे भक्तांचे समाजही समानतेने जगतात. तुकाराम म्हणतात, आम्ही रानटी गोप, पण आमचे प्रेम, आमचे वाटणे, आमचे हृदय इतके विशाल आहे की देवही आमच्याकडे आकर्षित होतो. चरण 2. खेळू आपा आपणांशी, आमुची ती आह्यांपाशी. भक्तांचा देवाशी असलेला संबंध हा फार गंभीर, औपचारिक नसतो. तो खेळासारखा हसतमुख, प्रेमळ असतो. तुकाराम म्हणतात, जसे गोपाळ आपापसात खेळतात, चेष्टा करतात, एकत्र धावतात, एकत्र पडतात, एकत्र हसतात, तसेच आमचे जीवनही आनंदाने भरलेले आहे. आमचे खेळ मातीचे असतील, साधे असतील, पण त्यात आनंदाची समृद्धी आहे.
आह्या म्हणजे गायी. गोपगोपिकांचं जीवन गायीभोवती फिरते. जसे गायी त्यांच्या पाठीशी असतात, तसेच देवही भक्तांच्या पाठीशी, त्यांच्या भोवती, त्यांच्या सुरक्षिततेसाठी सदैव असतो. तुकाराम इथे सांगतात की भक्तांचे जीवन कठीण पण हलके असते. समस्या असतात पण मनावर भार नसतो, कारण देवाचा आधार असतो. भक्तांचा देवाशी व्यवहार नियमशास्त्रांचा नसतो, तर निर्मळ मैत्रीचा असतो. ही ओळ खरी भक्ती कशी असते याचे भव्य चित्र देते. प्रेम, आपुलकी, साधेपण आणि देवासमवेत खेळण्याची बाललीला. चरण 3. मिळालोणी नेणते, तुका कान्होबा भोवते. ही ओळ अभंगाचा परमोच्च शिखर आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देव आमच्याकडे कधी, कसा, कोणत्या रूपात येतो हे आम्हाला समजतही नाही. जेव्हा आम्ही एकत्र खेळतो, खातो, गातो, रमता, तेव्हा कान्होबा आमच्या भोवती असतो, पण आमच्या साधेपणामुळे, निरागसतेमुळे आम्ही त्याला ओळखूच शकत नाही. देवाने स्वतःला भक्तांमध्ये इतके मिसळून घेतले असते की कधी तो गुराखी बनतो, कधी गोप, कधी मित्र, कधी वाटणारा तर कधी मागणारा, परंतु प्रत्येक वेळी तो प्रेमानेच असतो. तुकाराम म्हणतात, देवाला मोठमोठ्या मंदिरांमध्ये, यज्ञांमध्ये, कठीण साधनेत शोधण्याची गरज नाही. तो तर साध्या भक्तांच्या साध्या जीवनात मिसळलेला असतो. भक्ताच्या घरातील प्रत्येक गोष्टीभोवती, भाकरीभोवती, कामाभोवती, खेळाभोवती तोच आहे. देव कधी कुठे भेटेल हे न कळणे, पण तो नेहमीच सोबत असतो, ही भावना हीच खरी भक्ती. सुंदर शिकवण. या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की भक्ती ही मोठी गुंतागुंतीची नियमबद्ध गोष्ट नाही. खरी भक्ती म्हणजे साधेपण, वाटणे, प्रेम आणि निरागसता. देवाला आडंबर नको, त्याला भाव हवा. आपण कोण आहोत, शहाणे की अडाणी, श्रीमंत की गरीब, याने देवाला काही फरक पडत नाही. पण आपण मनाने निष्पाप, प्रेमाने समृद्ध आहोत का, हे महत्वाचे आहे. भक्ती म्हणजे मोठी कामं नव्हे, छोट्या गोष्टीतून मोठे प्रेम दाखवणे. ज्यांच्या मनात वाटण्याची भावना, समानता आणि साधेपण असतो, त्यांच्याकडे देव स्वतः धावून येतो. आपल्या दैनंदिन आयुष्याभोवती, आपल्या साधेपणाभोवती, आपल्या प्रेमाभोवती देव सतत फिरत असतो. फक्त आपण त्याला ओळखणे इतके निरागस असावे लागते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकनला नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.